नमस्कार मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचा उद्देश म्हणजे जी शिवकालीन जी परंपरा आहे जी आता विलुप्त होत चालली आणि पुढच्या पिढीला जी बघायला भेटेल का नाही याची काही गॅरंटी नाही आहे आयुष्यात. तर आता ती परंपरा 90च्या लोकांना किंवा जे 90चे आहेत किंवा आत्ता जे आहेत त्यांनाच भूक मिळू शकते. या पुढे जी ही परंपरा बघायला मिळू शकेल याची गॅरंटी कमीच आहे. तर चला आपण बघूया, ते आलेत बाहेर, एक आपण बघूया. चला.
सांगा कुण्या ठाई विठ्ठल मिळाला, विठ्ठल मिळाला, सांगा कुण्या ठाई विठ्ठल मिळाला, विठ्ठल मिळाला. कुणी म्हणे पंढरपुरी उभा आहे विठेवरी, चंद्रभागे करुणी.
पैसे दे जास्त, कुठे दे हे एवढं 20-25 रुपये ना नोट दे माझ्याकडे, माझे 20 दे.
हा एक नोटा, एक नोटा बात. चंद्रभागे करुणी स्नान बात. जावे रावळाला सांगा कुण्या ठाई विठ्ठल मिळाला, विठ्ठल मिळाला. आईशी गेलो पंढरीची, पाहिले म्या विठ्ठलाची. वासुदेवाला धर्म करून गोरोबा कुंभार, गोरोबा कुंभार, नरहरी सोनार बनवडीमध्ये वाडोबा देवाला, बनवडीमध्ये वाडोबा देवाला, मांडवी देवीमध्ये काळूबाईला, देऊरमध्ये मुदाई देवीला, देऊरमध्ये मुदाई देवीला, वासुदेवाला बाय. किती समजावू तुला र, जू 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 बाळा मी समजावू तुला र. काही वर्ण बाळाच गुण एक चांगुलपण, वर्ण बाळाच गुण एक चांगुलपण. बोलती ग बाई त्याला घडलंय भगवंतान र. कायाळ्या पिळ्याच्या धंडियाळ्या सांगीन र. वसरीवर बाळ खेळ हाती खुळकुळा घेऊन र. जू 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 बाळा मी समजावू तुला र. काय वर्ण बाळाच कमरला शोभ करगुटा, पायात शोभ पंजन र. तो हिरासा झळकला चंद्र उगवला र, हिरासा झळकला चंद्र उगवला र. जू जू आडवं घेतलं बाळन, टकमक तोंडाकड पायीर. पहिल्यांदा नवस म्या केला खंडेरायाला र. बाय पांडुरंग. आणि वडिलांचं नाव, वडिलांचं तुमच्या
आपली शंकर पार्वती.
आणि आईचं? पार्वती आईचं नाव सांगून शंकरराव वडिलांचं, शंकरराव वडिलांचं नाव सांगून बाबाचा उद्धार लेकाने केला. आई वडिलाच्या नावानं धर्म करून, आई वाचून मैया नव, बापा वाचून जन्म नव, बहिणी वाचून ववी कोण गाईल? कोणी मसवडमध्ये सिद्धोबानाथाला, मसवडमध्ये सिद्धनाथाला, खरसुंडीमध्ये नाथबाबाला, पुसेगावात सेवागिरी महाराज, पुसेगावामध्ये सेवागिरी महाराज, मांढरी देवीमध्ये काळूबाईला, मांढरी देवीमध्ये काळूबाईला, कोलवडीमध्ये जानाई मळादेवी, कोडवलीमध्ये जानाई मळादेवी, तुळजापुरात भवानी माता, तुळजापुरात भवानी माता, लिमजाई देवीला, वाघजाई देवीला, तामजाई देवीला, महाबळेश्वरात कृष्णामाईला, वाईमधीन गणपती देवाला, वाईचा गणपती, पुण्याचा पर्वती, मुंबईमध्ये मम्मादेवीला, मुंबईमध्ये मम्मादेवीला, अयोध्येमध्ये रामभूमीला, अयोध्येमध्ये रामभूमीला, गोकुळामध्ये कृष्णदेवाला, वासुदेवाला, आईच्या नावानं वडिलाच्या नावानं स्वर्ग जाऊन घंटा वाजीला, स्वर्ग जाऊन घंटा वाजीला. अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, गुरुदेव दत्त. माता अंजनीच्या पोटी जन्मला मारुती, नको जाऊ मारुती, जरा थांब थांबणार, नको जाऊ मारुती, जरा थांब थांबणार. तुझी सोन्याची लंकार ती तुझ्या लांब लांब, नको जाऊ मारुती, जरा थांब थांबणार. सीतामाईला जाऊन आणतो, पडली फळ विचून खातो. सीतामाईला जाऊन आणतो, पडली फळ विचून खातो. मुखी माझ्या राम राम, नको जा पांडुरंग. थोडं थोडं ते नाही राहायचं बाजूला गावात आहे.
त्यातलं गहू.